नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत खडकी रेल्वे स्टेशनमध्ये. खडकी रेल्वे स्टेशन हे लवकरच नूतनीकरण होणार आहे, विस्तारीकरण होणार आहे. सध्या खडकी रेल्वे स्टेशनमध्ये हा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि पलीकडे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 असे दोन प्लॅटफॉर्म आहेत, पण लवकरच याचा विस्तार होणार आहे आणि मुंबईला जाणाऱ्या गाड्या ज्या आता पलीकडं आपला मालवाहतुकीसाठीचा जो प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मवरनं मुंबईसाठी जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या इथनं खडकीवरनं सोडण्याचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाने मंजूर केलेला आहे. त्यासाठी काही निधीसुद्धा उपलब्ध केलेला आहे. या संदर्भातली जी माहिती आहे ती आता आपण आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्याकडनं घेणार आहोत.
आपल्या खडकी रेल्वे स्टेशनचं जे जंक्शन आहे तिथून आता मुंबईला किंवा लोणावळ्याला जाण्यासाठी ट्रेन्स त्या जंक्शनपासून सुटतील. ही एक खूप महत्त्वाची डेव्हलपमेंट आता झालेली आहे, ज्याचा इतिहास असा आहे की जुलै 2022मध्ये तत्कालीन खासदार गिरीशजी बापट यांच्याबरोबर मी असेल, आपल्या रेल्वेचे DRM असेल, आर्मीचे काही अधिकारी असेल, अशी आम्ही व्हिजिट केली होती. आणि त्यावेळेला आपल्या जो खडकी परिसर आहे, बोपोडी परिसर आहे, मुळा रोड परिसर आहे, औंध रोड आहे, औंध गाव आहे, या सगळ्या नागरिकांना मुंबईला जायचं असेल, लोणावळ्याला जायचं असेल तर त्यांना पुणे स्टेशनच्या जंक्शनला जावं लागतं, पुणे रेल्वे स्टेशनच्या, आणि ते थोडं लांब पडतं. आणि इथे ऑलरेडी जो जंक्शन आहे त्याचंच समजा विस्तारीकरण केलं तर नक्कीच आपला वेळ खूप वाचू शकतो ह्या भागातील परिसरातील लोकांचा, आणि प्लस पुणे रेल्वे स्टेशनवरचा पण लोड कमी होऊ शकतो. आणि त्या अनुषंगाने त्या बैठकीनंतर सातत्याने मी आदरणीय तत्कालीन खासदार गिरीशजी बापट यांच्याशी पाठपुरावा करत राहिलो. त्यांनीसुद्धा केंद्र सरकारशी पाठपुरावा केला आणि नुकतंच आता जो तिकडचा जो 3 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे, ज्याच्यावरनं जी माल वाहतूक होते तो आता शिफ्ट केला जाईल व तिथे नवीन प्लॅटफॉर्म तयार होईल आणि 2 नवीन सर्व्हिस ट्रॅक हे सुद्धा तयार होतील. यासाठी रेल्वे बोर्डाने मंजुरी दिली आहे आणि प्लस 37 कोटी रुपयेसुद्धा त्याच्यासाठी सँक्शन केले गेले आहेत. तर ही खूपच आनंदाची बातमी आपल्या शिवाजीनगर परिसरातील सर्व नागरिकांसाठी आणि प्लस पुणे शहरातील रेल्वे स्टेशन ला जाणाऱ्या बाकीच्या नागरिकांसाठी सुद्धा चांगली बातमी आहे, कारण तिकडचा लोडसुद्धा कमी होईल. आणि मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये आपले जे नवनिर्वाचित खासदार भारतीय जनता पार्टीचे मुरलीधरांना मोहोळ होतील, त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून लवकरात लवकर हे काम सुरू करू असं आश्वासन देतो.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.